ग्रहाविषयी आपल्याला माहिती सांगण्यात येत आहे. वर्ग दुसरी व तिसरीतील विद्यार्थी आपल्या समोर सादर करत आहे आपली सूर्यमाला. मी आहे सूर्य. हे सर्व माझे कुटुंब आहे. मी आज तुम्हाला माझ्या कुटुंबातील व्यक्तींना भेटवणार आहे.
नमस्कार, मी आहे बुध, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आणि आपल्या सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह बरं का. हॅलो, मी आहे शुक्र. मी सर्वात तेजस्वी आहे व उष्ण ग्रह आहे. पृथ्वी माझी जुळी बहीण बर का. तुम्हाला एक गंमत सांगते, पृथ्वी आणि मी आकाराने सारखेच आहात. मी आहे पृथ्वी. आपल्या आपल्या सूर्यमालेतील एकमेव असा ग्रह आहे की ज्यावर जीवसृष्टी आहे, म्हणून आपण सर्वांनी त्यांचे जतन करूया. माझ्यामध्ये खूप पाणी आहे म्हणून मला निळा ग्रह असे म्हणतात आणि हा आहे माझा उपग्रह.
माझे नाव चंद्र आहे. मी पृथ्वीभोवती फिरतो, पृथ्वी सूर्याभोवती फिरते.
मी आहे मंगळ. मला लाल ग्रह म्हणूनही ओळखतात. पृथ्वीला काय वाटते? तिच्याकडे जीवसृष्टी. माझ्याकडे सुद्धा जीवसृष्टी असण्याची शक्यता आहे. तुम्ही मोठे व्हा आणि शास्त्रज्ञ बनून माझ्या जीवसृष्टीचा शोध घ्या.
मी आहे गुरु. आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह. माझ्यावर सतत वादळे होत असतात म्हणून मला वादळी ग्रह असेही म्हणतात. नमस्कार, मी आहे शनी. गुरु माझ्यापेक्षा मोठा असला तर काय झाले, माझ्याकडे तर एक कडा आहे. मी आकाराने खूप मोठा असलो तरी माझी घनता पाण्यापेक्षा कमी आहे. मी जर पाण्यात पडलो तर सहज तरंगेल. आहे की नाही मज्जा?
नमस्कार, मी आहे युरेनस. मला तुम्ही दुर्बिणीशिवाय बघू शकत नाही कारण मी खूप दूर आहे. माझ्याकडे शनीप्रमाणेच कडा आहे पण ती दिसत नाही. नमस्कार, मी आहे नेपच्यून. मी सूर्यमालेतील सर्वात शेवटचा ग्रह आहे. मला देखील एक कडा आहे पण ती गोल नाही बर का. ती आहे घोड्याच्या नाळासारखी, पण मी कोणाला दिसत नाही कारण मी खूप दूर आहे.